uddhav Thackeray, RAJ THACKERAY यांचा मोर्चा पाच जुलैला MUMBAI मध्ये निघणार आहे. MARATHI भाषेच्या स्वाभिमानासाठी, MARATHI संस्कृती जपण्यासाठी आणि या मोर्चाला विरोध केलेला आहे भाजप पुरस्कृत एक वकील Gunratna Sadavarte. त्यांच्या मते मोर्चा काढणं हे संविधानाच्या विरोधात आहे. कुणीही असा मोर्चा काढू शकत नाही, कोणत्याही भाषेचा कुणी विरोध करू शकत नाही. Gunratna Sadavarte यांना जर एवढीच मस्ती आहे तर इतर राज्यांमध्ये पण हिंदी सक्तीकरणाचा विरोध केला जात आहे, तिथं पण जाऊन हा माणूस अक्कल शिकू शकतो, परंतु तसं तो करणार नाही, कारण हा माणूस देवेंद्र फडणवीस यांचा पाळीव पोपट आहे. ज्यावेळेस कोणतंही आंदोलन सरकारच्या विरुद्ध MUMBAI च्या दिशेने येतं त्याच वेळेस हा माणूस खटकन जागा होतो आणि मीडियासमोर येऊन भुकत राहतो. आणि आता हा माणूस बॉम्बे हायकोर्टामध्ये याचिकाही दाखल करणार आहे, हा मोर्चा निघू नये याच्या विरुद्ध, परंतु त्याची याचिका बॉम्बे हायकोर्टामध्ये टिकणार नाही, कारण शांततेच्या मार्गाने मोर्चा काढणं, आंदोलनं करणं हा संविधानानेच हक्क दिला आहे नागरिकांना. त्यामुळे Gunratna Sadavarte हा जे ट्यावट्याव करत आहे ती भाजप पुरस्कृत आहे आणि हा माणूस ज्यावेळेस भाजप सरकारच्या विरुद्ध कुणी आवाज उठवतो त्याच वेळेस हा जागा होणारा माणूस आहे. त्यामुळे अशा या निर्लज्ज माणसाला जिथं दिसल तिथं याला ठणकून काढा, याचे दात एका बुक्कीत घशात घाला. अशा ह्या नीच प्रवृत्तीला, विकृतीला महाराष्ट्रामधून बाहेर फेकून दिलं पाहिजे. काय वाटते Gunratna Sadavarte या नीच प्रवृत्तीच्या माणसाबद्दल तुम्हाला? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.